अजून एक आळबी भेटली. तर भेटलेले आहे फायनली. अजून थोडे वाटेत झरा लागला. रानात धुवाधार पावसाची सुरुवात झाली. नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचे सगळ्यांचे परत एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे रविवार आणि सकाळचे वाजले आहेत एक सव्वा सहा, साडेसहा. तर आज आमचा प्लॅन ठरलेला तात्यांनी तात्यांसोबत की रानात जाऊन आळबी काढायची, कारण काल पाऊस खूप जोरात पडलेला. तर तात्या म्हणत होते आळबी बरीच येईल रानामध्ये. तर आज ते आळबी आणायला चाललोय रानामध्ये. तर आता हे शेतातनं खलाटीतनं चाललोय, पुढे जंगल आहे, तिथे सोबत तात्या आहे. तर चला, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे. बघूया आपल्याला किती आळबी मिळते, किती लकी ठरतो आज आपण. सोबत आपला कालू पण आलाय, सिक्युरिटी आहे. हा, नाही पुसले नाही, खराब आहे.
कुसलेली असेल तर कुसलेली.
चल कालू, चला. भेटायला सुरुवात झाली आळबी. डोंगराच्या वर आलोय आळबी शोधत शोधत. खालती बघू शकता सह्याद्रीच्या पर्वतरांगा. मी आलोय जंगलात वरती एकदम आळबीच्या शोधात. बघूया भेटते का. आतापर्यंत भेटली पण एवढी जास्त नाही भेटली. कालू, अजून एक आळबी भेटली.
चांगलं चांगलं.
भेटल्यात अजून.
हम्म, चांगलं.
मित्रांनो, आळबी तर कलेक्ट केली, बट एवढी जास्त नाही मिळाली, बरीचशी सडलेली. मे बी ती परवा उगवली असेल आणि कालच्या पावसामुळे खराब झाली असेल. बट थोडीफार मिळाली. अजून शोधतोच आहे मी. बघा, रानात धुवाधार पावसाची सुरुवात झाली, धुवाधार पाऊस. चलो अजून थोडा वेळ शोधूया, काय भेटतंय का बघूया. तर भेटलेले आहे फायनली अजून थोडे. ती नाही चांगली तात्या,
बघूया. मस्त आहे.
हे पण चांगलं आहे ना.
ते मस्त आहे. हम्म.
तर भेटत आहेत आता. इथे एक आहे तात्या, पायाजवळ पण आहे, तिथे पुढे पण एक आहे.
काढू.
हा मस्तच मिळाली. हा घ्या काढा. हा घ्या.
काढू.
मित्रांनो, माझ्या बॅकग्राऊंडला बघा कसा मस्त एक धबधबा वाहतोय. मच्छर पण खूप आहेत रानामध्ये आता. मस्त धबधबा वाहतोय, हळू रिमझिम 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 पाणी वाहतोय. तर आळंबी पण भरपूर बऱ्यापैकी भेटलेली आहे. आता बघू किती अजून मिळते, नाहीतर आता घराला रिटर्न, कारण दोन तासाच्या वरती टाइम झालाय आणि शेतीची कामं पण बाकी आहेत, शेतात पण जायचं आहे. मिळालेली
चांगलं.
हो, हे काढू ना,
काढू.
हे काढू ना तसं. नाही, हे एकदम गिळगिळी झालंय. हे बघा, अच्छा बघा, हे घ्या.
ही बघा मित्रांनो, अजून भेटतात बघा. देठ चांगले का
चांगलं चांगलं आहे. तिथे नका.
हम्म, ते गिळगिळीत होतं, मी हात लावला ना.
एवढं पिल्लं ना.
हा,
किती बरोबर.
जाताना वाटेत बरेच भेटतायत. काही काही ठिकाणी नजर मारली तर जेवढं भेटेल तेवढं घेत जायचं. छोटा वॉटरफॉल लागला, त्याला थोडं तोंडावर पाणी मारून घेऊया. वाटेत झरा लागला, मस्त तोंड धुवून घेतलं. चलो, हा स्पॉट बघण्यासारखा आहे, तुम्हाला दाखवतो. इथे मे महिन्यात पण थोडंसं पाणी असतं. कुंडासारखं बनवलंय, पूर्ण इथून पाणी वाहतं. कुंड टाईप बनवलंय पाण्यासाठी. तिथे थोडं पाणी स्टोअर होतं आणि मग इथून खाली वॉटरफॉल वाहत जातो, झरा वाहत जातो. Awesome place. मित्रांनो, इथे बाबा एक वॉटरफॉल आलाय. मस्तच प्लेस आहे पावसाळ्यात. हे बघ, वाव, वरनं जंगलातलं पाणी येतं, झरे एकत्र होतात आणि असा वॉटरफॉल बनतो.
पाणी बघा किती क्रिस्टल क्लिअर आहे, एकदम क्लिअर पाणी, दुधासारखं. आणि इथून खाली वाहत आहे बघा, जवळजवळ धोतरापर्यंत पाणी. आणि इथून ते पूर्ण खाली वाहत जाते. Awesome place. चला, आता आपण मागे राहू, फक्त आपल्याला रस्ता नाही माहित. तात्या वाट क्लिअर करतात. झाडं झुडपं आलेली वाटेत पायवाट अशी क्लिअर ठेवावी लागते, जेणेकरून येता जाताना त्रास नाही होणार. हो चला, तात्यांच्या सोबत कोयती नेहमीच असते जंगलात येताना. आणि तो आपला कालू टायगर रानात येताना ते असतात. तात्यांनी जसं आता सांगितलं की काही जे आळवी म्हणजे मशरूम टाईपच असतं ते, ते विषारी पण असतात, बट त्यांचा रंग हा पिवळसर केशरी असा लालसर असतो. तर त्या विषारी असतात, त्या खाण्यासाठी नसतात. आणि जे एकदम फ्रेश पांढऱ्या कलरच्या असतात त्या अळबी खाण्याच्या असतात, म्हणजे ते मशरूम खाण्यासारखे असतात, पण ते ताजे पण असले पाहिजेत, शिळे नसले पाहिजेत किंवा सडलेले नसले पाहिजे, नाहीतर त्यांचा पण त्रास होऊ शकतो. तर बरेच भेटली आपल्याला, अजून शोधतोय. अरे वा, ह्या वाटतं आजच उगवलेल्या होत्या, एकदम फ्रेश, कडक होत्या एकदम, अशी छत्री पण त्यांची. अरे वा वा, एक आहे ही बघा,
हा, एक नंबर. चला चला, तिथं वरती जरा.
वर ये.
घ्या. मित्रांनो, निसर्ग बघा, मस्त प्लेन पठार आहे, हिरवगार, फुल शांतता. तात्या चाललेत, डोंगर रांग. तात्यांनी शेताला बांध घातला, म्हणजे दगडं लावली पाणी थांबवायला. शेतात एक दोन दिवसांनी नांगर धरायचा आहे, तर थोडं शेतात पाणी असलं पाहिजे, जमीन मऊ असली पाहिजे. तर त्यांनी आता बांध लावून म्हणजे दगड लावून पाणी अडवलं तिथे. हा पाण्याचा प्रवाह होता, तो आता अडवलाय. तर तुम्हाला मित्रांनो दाखवतो मी आळबी किती होती. एक मिनिट, बघा. एवढी आपल्याला आज आळबी भेटलेली आहे, जी भरपूर आहे एक वेळेसाठी. तर चला आता घराच्या जवळ आलो, चला.
हा. अरे मी तो पण मला उचलायचं आणि पाहिजे होतं तर पाणी तापवलं होतं मी बाजूला.
अशा प्रकारे आपली आळबीची भाजी रेडी होईल आता थोड्याच वेळात. मस्तच रानातनं आणलेली दुपारच्या जेवणासाठी. बाहेर पाऊस पडतो.